अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. तक्रारदार फैजल अफसर खान यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अल्लाउद्दीन उर्फ अली शेख याने 2 ते 3 वेळा किया गाडी भाड्याने घेतली आणि गाडी मालकाचा विश्वास संपादन केला. त्यानंतर आरोपी अली शेख याने गाडी मालकाला सांगितले की माझा मुलगा आजारी आहे, मला परत गाडी भाड्याने हवी आहे, असे सांगून गाडी घेऊन गेला. त्यानंतर आरोपीने गाडी मालकाला न सांगता ती गाडी गहाण ठेवली आणि त्या ठिकाणाहून पैसे घेतले. या आरोपीने यापूर्वी 7 ते 8 गाड्या अशाच पद्धतीने गहाण ठेवल्या होत्या. पोलिसांनी त्याची सखोल चौकशी केली आणि आरोपी अली शेख याला ताब्यात घेऊन गाडी रिकव्हर करण्यात आली. चौकशीत हे देखील समोर आले की आरोपी अली शेख याने याआधी 4 ते 5 गाड्या गहाण ठेवून विकल्या आहेत. तसेच इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, अशी माहिती अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
आपल्याकडे तक्रारदार होता फैजल अफसर खान, व 29 वर्ष. या तक्रारदाराची व्हेकल्स यातील आरोपी आहे अलाउद्दीन उर्फ अली शेख यांनी या अगोदर एकदा भाड्याने घेऊन गेला, त्याचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर त्याने त्याची गाडी परत मुलगा आजारी असल्याचं कारण सांगून भाड्याने घेऊन गेला आणि परस्पर त्याने ती गाडी दुसरीकडे पैसे काही उचलून त्या मोबदल्यात ती गाडी ठेवली होती मुंबईला. तर हा जो आरोपी आहे त्याची मोडस अशाच प्रकारची होती. त्याचा आम्ही शोध घेऊन आरोपीला अरेस्ट करून ते सदरची गाडी रिकव्हर करण्यात आली आहे. आरोपीचे डिटेल इंट्रोगेशन केलं असता असं कळतं की आरोपीने म्हणजे आणखीन अशा 4 ते 5 गाड्या जवळपास त्यांनी अशा परस्पर विकलेल्या आहेत, कुठं काही ठेवलेल्या आहेत आणि इतर गुन्हे पण उघडकीस येण्याची शक्यता आहे.